मस्त ग्लेज आलेली, छान रेडीमेड असल्यासारखी चमक, अगदी मस्त एक एक दाण्याला गूळ अगदी छान लागलेला, मस्त क्रंची, अगदी ओळखू नाही शकणार कोणी घरगुती बनलेली आहे की रेडीमेड आहे. तर आजची शेअरिंग आहे शेंगदाण्याची चिक्की. चला तर लगेच सुरुवात करते आहे. इथे छान खमंग भाजून घेतलेले आहे. असं बघा, हलक्या हाताने केल्याबरोबरही साल निघाले पाहिजे इतके असे व्यवस्थित मंद आचेवर शेकून घेतलेले आहे. छान खमंग भाजून घेतलेले आहे आणि साल काढून घेतलेले आहे. थोडेफार साल राहिले तरी काही हरकत नाही आहे, अगदी एकूण एक साल निघालच पाहिजे असं काही नाही आहे. बघा आता वाटीच्या उलट्या भागाने असं दाबून घ्यायचे आहे, म्हणजे एका दाण्याचे 2 तुकडे व्हावे असे. चुरा इथे करायचा नाही आहे आपल्याला, बस दाणे मोकळे करायचे आहे. तर असं बघा, असे मी हलक्या हाताने दाबून दाबून सगळे दाणे मोकळे करून घेते आहे. आता बघा, ज्या वाटीने मी इथे दाणे दोन वाटी दाणे घेऊन घेतलेले होते त्याच वाटीने 1 वाटी मी गूळ घेते आहे. इथे मी लाडू गुळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कुठला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, पण या गुळाने अगदी व्यवस्थित रेडीमेड चिक्कीसारखी क्रंची क्रिस्पी होते. 1 वाटी गूळ घेऊन घेतलेला आहे, कढईत टाकून घेते आहे. वितळून घ्यायचा आहे पूर्ण गूळ व्यवस्थित. बघा, 1 टेबलस्पून मी इथे चांगलं तूप घालते आहे, त्याच्यामुळे चिक्कीला छान चमक येणार आहे रेडीमेड असल्यासारखी आणि व्यवस्थित छान सुंदर असं फ्लेवर पण येणार आहे. बघा, सगळं व्यवस्थित मंद आचेवरच करून घ्यायचं आहे. इथे गॅस अजिबात वाढवायचं नाही आहे, गूळ जळायला नको अजिबात, त्याच्यात जळका वास किंवा चव यायला नको, म्हणून अगदी पूर्ण मंद आचेवरच इथे करून घ्यायचं आहे. गूळ वितळतो आहे, बऱ्यापैकी गूळ वितळलेला आहे. लाडू गूळ इतका नरम असतो की अगदी हाताने कुचकरल्याने व्यवस्थित बुरका होतो. बघा, साईडनी बबल्स यायला लागले आहे. इथे आता गूळ आपला हळूहळू शिजतो आहे. इथे 2 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून, त्याच्यापेक्षा जास्त पाणी नको आहे इथे, अगदी तितकाच हवा आहे. जर जास्त झालं तर चिक्की चिकट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे इथे अगदीच 2 टेबलस्पून इथे पाणी घालून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे, अजिबात मोकळं ठेवायचं नाही आहे. बघा, आता इथे चेक करायचं आहे गूळ आपला झाला आहे की नाही झाला आहे. असं पाण्यात घालून घ्यायचं आहे, थोडा वेळ थांबायचा आहे आणि बघा असा चिवट वाटतो आहे. तर आता अजून गूळ अजून इथे व्हायचा आहे. इथे लगेच पूर्ण सतत ढवळत राहायचं आहे गूळ. बघा बऱ्यापैकी बबल्स यायला लागले आहे आणि पाणी टाकल्यानंतर थोडं पतलं झालं होतं, तर आता थोडं ते घट्ट पण व्हायला आलेलं आहे. बघा मी चेक करते आहे. बघा आता दुसऱ्यांदा जे मी करते आहे ना, छान कडक झालेला आहे. आता इथे आपला गूळ झाला आहे असं समजायचं. 2 मिनिटं थांबायचं पाण्यात टाकल्यानंतर आणि 2 मिनिटानंतर छान तो कडक झाला तर झालं असं म्हणून समजायचं. आता इथे एक चिमूट, बस एक चिमूट इथे बेकिंग सोडा घालायचा आहे आपल्याला. बेकिंग पावडर नाही बरं का, बेकिंग सोडा अगदीच एक चिमूट. इथे लगेच फिरवून घ्यायचं आहे आणि दाणे लगेच घालायचे आहे. आता इथे अजिबात वेळ न घालवता लगेच करायचं आहे. इथे पूर्ण व्यवस्थित वर खाली गॅस अजूनही चालूच आहे आणि अगदी फ्लेम कमी आहे. सगळं व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ एक एक दाण्याला लागायला हवं इतकं व्यवस्थित छान वर खाली परतवून घ्यायचं आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. इथे पूर्ण आपली चिक्की आता झालेली आहे. फक्त एक कारण कढई अजूनही गरम आहे, तर व्यवस्थित वर खाली व्यवस्थित गूळ असा वर खाली सगळ्या दाण्यांना लागावा असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे इथे, तर शक्यतोवर जितकं पटापट जमेल आहे तितकं पटापट करून घ्यायचं. इथे ताट आधीच रेडी करून घ्यायचं आहे. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर बटर पेपर नसेल आहे तर एका ताटाला तूप तुम्ही लावून घ्या, ग्रीस करून ठेवा. हे सगळं आधीच करून ठेवायचं आहे बटर पेपर नसेल आहे तर. नाही तर बटर पेपर असेल आहे तर अजिबात काही करायची गरज नाही, बिलकुल त्याला चिकटत नाही. या याच्यावर पटापट असं तुम्ही स्पॅटुलाने पसरवून घेऊ शकता. दुसरा कुठल्याही याच्याने ते चिपकतं. जर प्लेट जर तुम्ही घेत असाल तर त्याच्या मागच्या भागाला तुम्ही तूप लावून घ्या आणि पटापट असं पसरवून घ्या. आणि गरम असतानाच तुम्ही चाकूच्या साहाय्याने काप करून घ्या, चौकोन किंवा जसे पण. मला इथे एकदमच घरगुती टच हवा होता म्हणून मी इथे काप वगैरे काहीही केलेलं नाहीये. जितके क्रंची असेल आहे तितकं व्यवस्थित ते तुटतील आहे. बघा इथे एकूण एक दाण्याला छान असा गूळ लागलेला आहे आणि चमकही वेगळी आलेली आहे. बघा साईडने मी तोडून दाखवते, तितकंच क्रंची आणि मस्त झालेले आहे. चवीलाही तितक्याच छान झालेले आहे. बघा मी तोडून दाखवते आहे तुम्हाला, सगळं अगदी रेडीमेड चिक्कीसारखे क्रंची असे झालेले आहे. अगदी सोप्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगितलेले आहे. बघा आता पूर्णपणे थंड झाल्याशिवाय तोडू नका, त्याच्याशिवाय ते क्रंची तुम्हाला वाटणार नाही. सुरुवातीला जेव्हा गरम असतं तेव्हा ते चिकट वाटतात, पण नंतर एकदम थंड झाल्यावर अगदी तितकेच व्यवस्थित क्रंची असे रेडीमेड असल्यासारखे वाटतील आहे. बघा चमकही तितकीच आलेली आहे. एकूण एक दाण्याला छान असा व्यवस्थित गूळ लागलेला आहे आणि बघा तितकीच ग्लेज आणि मस्त झालेले आहे.